मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, नाशिक जिल्ह्यात खालीलपैकी कोणते शिखर आहे? पर्याय ए साल्हेर, बी कळसुबाई, सी तोरणा, डी यापैकी नाही. उत्तर आहे ए साल्हेर. पुढचा प्रश्न, सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? A Lokmanya Tilak, B Madan Mohan Malviya, C Sarojini Naidu, D Sardar Vallabhbhai Patel. उत्तर आहे बी मदन मोहन मालवीय. पुढचा प्रश्न, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेका संस्थेचा जनक कोणास म्हणतात? A Lord Mayo, B Lord Canning, C Lord lip Ripon, D Lord Mountbatten. उत्तर आहे सी लॉर्ड रिपन. पुढचा प्रश्न, भारताचा पहिला बोलता चित्रपट कोणता? पर्याय ए आलम आरा, बी मुघले आझम, सी शोले, डी हरिश्चंद्र. उत्तर आहे पर्याय डी हरिश्चंद्र. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराज विद्यापीठाची स्थापना कधीची आहे? ए एकोणीसशे बासष्टची, बी एकोणीसशे अडुसष्टची, सी एकोणीसशे पासष्टची आणि डी एकोणीसशे त्रेसष्टची. उत्तर आहे पर्याय डी एकोणीसशे त्रेसष्टची. तुमच्यासाठी कोडे, चार पाय आहेत परंतु चालू शकत नाही, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना स्पर्धेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ पाहत राहा, नक्की शेअर करा. धन्यवाद.